नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतकऱ्यांबद्दल अभद्र टिप्पणी करणाऱ्या कृषिमंत्र्यांचा उद्धव बालासाहब ठाकरे ने केला निषेध. पालघर जिल्ह्यातील मोखाडा शहरामध्ये कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. महाराष्ट्राच्या कृषिमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांपेक्षा ऑनलाईन गेमला जास्त महत्त्व दिले आहे. कर्जबाजारी झालेले शेतकरी बळी पडतात, त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम कृषिमंत्री करत नसून उलट शेतकऱ्यांवर अभद्र टिप्पणी करतात, असा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माणिकराव कोकाटेंचा निषेध व्यक्त करण्यात आला. कोकाट्यांनी राजीनामा द्यावा, शेतकऱ्यांची माफी मागावी, सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करून लवकरात लवकर सातबारा रिकामा करावा, अशा घोषणा देण्यात आल्या. प्रतिकात्मक पुतळ्याची प्रेतयात्रा काढून त्या संगे पत्ते खेळण्यात आले. तसेच पुतळा दहन करण्याअगोदर पत्ते उधळून निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेना मोखाडा तालुका प्रमुख दिलीप मोहंडकर, तालुका संघटक दिलीप बांडे, शहर प्रमुख निखिल लोखंडे, युवा अधिकारी जयेश जाधव, युवा उपअधिकारी निलेश निंबारे, ज्येष्ठ शिवसैनिक पांडुरंग चौधरी, रवींद्र कटिलकर, तरुण शिवसैनिक सौरभ आहेर, प्रकाश आरडे, निलेश पढेर, सनी झिंझुर्डे, अमर कानोजा या उपस्थितांनी कडवट शब्दात निषेध व्यक्त केला. indianews28 साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.